पंच पळत पळत तिथे गेला अध्यक्ष महोदय एकदा आमदार होणं सोपं आहे दोनदा आमदार होणं सोपं आहे तीनदा आमदार होणं सोपं आहे आता या सभागृहामध्ये कालिदास कोळंबकर साहेब मला वाटतं नऊ वेळा आले आदरणीय गणपत आबा देशमुख हे अकरा वेळा या सभागृहामध्ये आले नऊ वेळा इथं आले यावेळेस बाळासाहेब थोरात पराभूत झाले परंतु मला वाटतं त्यांची सुद्धा टर्म ही बऱ्यापैकी मोठी होती दादा नव्वद चे आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री नाईन्टी नाईन पासून या सभागृहामध्ये आहेत अध्यक्ष महोदय गावचा सरपंच होणं फार अवघड गोष्ट आहे हा बादसा आहे मुळात मूळ गाव हे बारशी आहे परंतु लहानपणापासून मामाकड वाढलेला आहे आणि तिसरी टर्म पहिल्यांदा जनतेतून सरपंच झालाय नंतर मेंबर मधून मध्ये अजितदादांचं सरकार आलं म्हणजे अजितदादांचं म्हणजे त्यांच्या मव्याचं त्यांनी पुन्हा निर्णय बदलला आणि मेंबर म्हणून मधून सरपंच केला मेंबर मधून सुद्धा तोच सरपंच झाला आता पुन्हा एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपा आणि शिवसेनेचं सरकार आलं पुन्हा जनतेतून सरपंच केला तिसऱ्यांदा तो सरपंच झाला तीन तीन वेळा सरपंच होणारा माणूस अध्यक्ष महोदय गावातल्या ले लेकराला मारलं म्हणून तिथपर्यंत गेला आणि सुदर्शन खुले आणि ह्या गँगला फक्त तो म्हणाला की बाबा कसं काय था तुम्ही इथं आला कशामुळे मारतात तर ते, ते काय म्हणत होते आम्हाला डायरेक्ट प्रवेश करू द्या मस्सा जो गावाचे अकरा मुलं वॉचमन म्हणून तिथं काम करतात त्यापैकी चार मुलं होते ते, ते म्हणले आतल्या साहेबाला आम्ही फोन करतो आणि त्यांनी जर तुम्हाला येऊ द्या म्हणलं तर आम्ही लगेच सोडतो आतमध्ये इंटर कॉम वरती हो बोलायला तो पोरगा गेलाय तरी सुद्धा म्हणलं हे इंटर कॉम वाल्या काय नको इकडे त्याला झोडायला सुरुवात केली ते फक्त आडवायला सरपंच आला आणि सरपंच म्हणला हे बाबा इथं मारामाऱ्या करू नका मारामाऱ्या करू नका म्हणल्या बरोबर त्याचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय व्हायरल झालेला आहे त्यांनी लगेच त्या गुलेनी लगेच त्या सरपंचाच्या तोंडात मारली आता सरपंचाच्या तोंडात मारल्यावर सरपंचाने सुद्धा उलटे दोन तोंडात मारल्या विषय लगेच संपला लगेच गावातले चार दोन लोक आले म्हणले बाबा भांडण करू नका भांडण पोलीस पोहोचले तिथं त्यावेळेस शुक्रवारी हे शुक्रवारची नऊ तारखेची घटना अध्यक्ष महोदय नऊ तारखेला पोलीस गेले हे सगळे घुले प्रतीक घुले केदार एकाड नाव आहे बाकी काय जे नाव आहे हो ते आरोपी सगळ्यांना पोलीस गाडीमध्ये बसवलं ते गेले हे दलित समाजाचा मुलगा गेला अध्यक्ष महोदय आणि त्यांनी अट्रॉसिटीची केस दाखल करण्याचा प्रयत्न केला माझं म्हणणं एवढंच आहे कंपनी गेली फिर्याद दाखल करायला की आम्हाला एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी मागायला आलेत शुक्रवारी कंपनीची फिर्याद दाखल करून घेतली नाही अध्यक्ष महोदय दलित समाजाच्या त्या मुलाची ॲट्रोसिटीची केस दाखल करून घेतली नाही कारण ऍक्च्युअल जातीवाचक शिवकाळ तिथं झालेली होती आणि ती व्हिडिओ मध्ये सुद्धा दिसते अध्यक्ष महोदय ते व्हिडिओ एकदा चेक करून बघावा अशा प्रकारची माझी विनंती तर कुणाचा फोन आला विष्णू चाटे तिथे लगेच तिथपर्यंत पोहोचले हे आरोपींना घेऊन तर ते तालुका अध्यक्ष तिथे आले तालुका अध्यक्षाच्या म्हणण्यावरती ह्या फिर्यादी थांबलेल्या नाहीत अध्यक्ष महोदय यांचा कोण आका आहे ज्या आखाचा ऐकून त्या दलित समाजाच्या लेकराची फिर्याद घेण्यात आली नाही अध्यक्ष महोदय त्या कंपनीची फिर्याद अहुदा नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीची सुद्धा फिर्याद शुक्रवारी घेतली नाही अत्यंत किरकोळ अध्यक्ष महोदय अत्यंत किरकोळ काहीतरी एन सी घेतली आणि या लोकांना लगेच सोडून दिलं नऊ तारखेला काय करत जंगली रमी मी एस आय टी ची मागणी केली पुढे बोलतो ना त्याच्यावर आकाच शोधतोय आम्ही तुम्ही जसं म्हणताय तसं ह्या आकाच्या शोधात आम्ही सुद्धा आहोत अध्यक्ष महोदय त्या दिवशी अत्यंत साधी फिर्याद घेतली आणि या लोकांनी लगेच त्यांना तिथून बाहेर काढलं दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय शनिवार रविवार त्याचे व्हिडिओ बाहेर आले अध्यक्ष महोदय हे भोसले नावाचे जे तिथले पी एस आहेत हे सुदर्शन घुले नावाचा जो मेन आरोपी यातला जो मारहाण करायला होता त्याला मोटरसायकल वर घेऊन पूर्ण शहरामध्ये फिरत होता आणि पूर्ण शहरात फिरून काय म्हणत होते संतोष देशमुख आलाय का म्हणले तर तो, तो बिचारा एवढं झालं म्हणून त्या दिवशी घरीच बसला रविवारी सुद्धा घरी बसला परत ते महाजन नावाचे कोण तिथले पी आय आहेत त्यांच्या बरोबर हे पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये फिरत होते सोडून तर लगेच दिले त्यांना कसल्याही प्रकारच काही केलं नाही लगेच सोडून दिलं आणि सोमवारी अध्यक्ष महोदय यांनी अगोदर काय सांगितलं जे क्लिप दिसते हॉटेल मध्ये अध्यक्ष महोदय सुदर्शन घुले मेन आरोपी आणि भोसले नावाचा तर पी एस आय दोघ जण चहा पित होते त्याचा जो भाऊ आहे धनराज धाकटा भाऊ त्या धाकट्या भावाला यांनी बोलवून घेतलं तो पलीकडे चाप येत होता त्याला म्हणले इकडे काय झालं त्या दिवशी असं तसं ते म्हणले आदल्या दिवशी म्हणले असं असं झालं भाऊ त्यानी तो सरपंचाच्या तोंडात मारली म्हणजे सरपंचाने पण त्याच्या तोंडात मारले आणि मिटलं म्हणले पण तरी म्हणलं काय आपण उद्याच्याला मिटवू तुम्ही या तरी जे म्हणलं भाऊ ठीक आहे आम्ही माझ्या भावाला सांगतो तो, तो माझ्यापेक्षा थोरला आहे त्याला पाठवून देतो दुसऱ्या दिवशी सोमवारी अध्यक्ष महोदय सकाळी संतोष देशमुख ह्याला गेले केजला हेव वा मिटवायचं म्हणून पोलीस स्टेशनला गेले चेक करा त्याच लोकेशन सुद्धा चेक करा म्हणले भोसले साहेब मिटवायचं ठरलं होतं मिटवायचंय का म्हणून तिथं गेलं कोणीही आलं नाही पोलीस स्टेशनला म्हणले नाही मिटवायचं आणि तो गाडी त्याचा हत्ये भाऊन ते दोघं जण आले ते क्लिप आलेली आहे पुढे एक काळी स्कॉर्पिओ माघ एक काळी स्कॉर्पिओ अध्यक्ष महोदय हा सुदर्शन घुले नावाचा जो मुलगा आहे त्याची मी माहिती घेतली अध्यक्ष महोदय सुदर्शन घुलेचं चार का पाच का सहा पत्र्याचं घर आहे सहा पात्र्याच्या घराचा माणूस स्कॉर्पिओ मध्ये मा कस काय फिरतो अध्यक्ष महोदय त्याला कुणी स्कॉर्पिओ दिली बक्षीस म्हणून दिली का डायरेक्ट त्याच्या नावावरती दिली हे सांगा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बीड जिल्ह्याचा परभणीचा विषय झालेला आहे सूर्यवंशीचा आणि शेजारीच आमचा बीड जिल्हा आहे नदी वाहून जाते अध्यक्ष महोदय वान नदी आणि गोदावरी नदी खाली जाते आमच्या तिथून अध्यक्ष महोदय गंगाखेड सोनपेठ इथं सोनपेठचे सुद्धा आमदार बसलेले आहेत त्याच्या शेजारीच परळी तालुका आहे अध्यक्ष महोदय हायवा किती चालाव्यात तीनशे तीनशे हलवा कसल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा तीनशे तीनशे हलवा कुणाच्या आशीर्वादाने कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय हे फार भयानक आहे तीनशे जर ते मी दहा दहा टन ज्याच्यामध्ये वाळू जाती असे अध्यक्ष महोदय तीनशे गाड्या रोज चालतात सोनपेठच्या तिथं गंगाखेडच्या तेथून रत्नाकर गुट्टे साहेब इथं असतील मला वाटतं सन्माननीय सदस्य त्यांना सुद्धा विचारा तिकडनं सुद्धा येत असेल तीनशे तीनशे तीन गाड्या चालतात अध्यक्ष महोदय त्याला रॉयल्टी नाही त्याला पावती नाही काय नाही आओ जाओ आएंगे गंगे जायंगे दररोज अध्यक्ष महोदय काही करोड रुपये गोळा केल्याशिवाय संध्याकाळी हे लोक थांबत नाहीत हे कोण लोक आहेत अध्यक्ष महोदय हे कशामुळे होत अध्यक्ष महोदय ही पोस्टे कोणी दिली जाती अवाधा कंपनी तिथे आली ओ टू कंपनी आली बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय रिन्यू पॉवर कंपनी आली यशवंत सिन्हा साहेबांच्या मुलाची कंपनी येते जरा त्या कंपन्यांना सुद्धा बोलवून घ्या अध्यक्ष ओ बोलवून घ्या या कंपन्यांना कोण बोलवून घेत बीड जिल्ह्यामध्ये कंपन्यांना एक कंपनी नाही अवाधा एक कंपनी आहे आता अवाधा कंपनीने दिल्लीवरून सांगितलं यांच्यावरती गुन्हा दाखल करा त्यावेळेस एक माणसाचा बळी गेल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय कशाची फिर्याद होती एक्स्टॉर्शनची दोन महिन्या पूर्वी घडलेली जर हे अगोदरच आणि शुक्रवारी अध्यक्ष महोदय त्या दलित समाजाच्या लेकराची जर फिर्याद घेतली असती अट्रॉसिटीची किमान तहसीलदार कडे एकशे सात तरी करायला पाहिजे होते अध्यक्ष महोदय किंवा एल सी बी काय करते बीडची एलसीबी कडे का पाठवले नाही हे लोक एल सी बी कडे जरी पाठवले असते तरी घाबरले असते सोमवारी त्यांचा खून करण्याची करायचं काय होतं अध्यक्ष महोदय मी पूर्ण माहिती घेतली यांनी काय ठरवलं आणि त्यांनीच मारलेलं व्हायरल केलं आणि व्हायरल झाल्यामुळं माझ्या तोंडात मारली एका सरपंचानी इगो दुखावला गेला म्हणून काय करायचं म्हणले यांनी प्लॅन काय केला एक प्लॅन केला होता अध्यक्ष महोदय याला गाडीत उचलून न्यायचा फार डेंजर प्लॅन होता अध्यक्ष महोदय कळमला एक महिला तयार केली हा तिथपर्यंत न्यायचा त्या महिलेची छेड काढली किंवा आणखी काहीतरी केलं म्हणून दाखवायचं पुन्हा बदडून बदडून मारून ह्याला मारून टाकायचा इथपर्यंतची मानसिकता गेलेली आहे ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि उचलल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय त्याचा आत्य भाऊ आज त्याचा मुलगा जो त्याच्या गाडीत होता ड्रायव्हर शीटला त्याच्या एवढा मोठा दगड घेतला आणि त्याच्या समोर टाकला ते जागीच घाबरलं आणि ह्या सरपंचाला उचललं पाच सात जणांनी लगेच हॉकी स्टिक रॉड फायटर काय काय सत्तूर फातूर काय काय वापरतेत हे लोक माहीत नाही अध्यक्ष म्हणून सगळ्यांनी मारलं आणि गाडीत बसवलं हो तो आरड्यात ओरडत अध्यक्ष महोदय दे। मागत पोलीस स्टेशनला गेला पोलीस स्टेशनचा ठाणे अंमलदार चाळीस मिनिटाच्या नंतर आला गुन्हा दाखल करून घ्या महाजन नावाचे जे पोलीस आहेत मी महाजनांच्या वरती फार टीका करणार नाही कारण त्यांनी लगेच गाडी काढली आणि कोणत्या तरी एका गावाच्या दिशेने निघाले विष्णू चाटे आणि या सरपंचा भाऊ जो क्लिप मध्ये दिसतोय अध्यक्ष महोदय आज टी व्हीवरती बोलतोय छत्तीस कॉल झालेत अध्यक्ष महोदय छत्तीस छत्तीस पैकी पस्तीस कॉल ह्या मुलांनी केलेत भावानी माझ्या भावाचा प्राण घेऊ नका हो त्याला सोडून द्या आणि विष्णू घुले विष्णू चाटे सांगतोय वीस मिनिटात तुझा भाऊ घरी येईन तू घाबरू नको परत कॉल केला वीस मिनिटात तुझा भाऊ परत येईन घाबरू नको आशेने फोन करत राहिला अध्यक्ष महोदय आणि त्याला मारलं मी डॉक्टरांना ज्या डॉक्टरांनी सीएस ला विचारलं छोट्या मोठ्या डॉक्टरला नाही जिल्ह्याच्या सी एस ला विचारला अध्यक्ष महोदय जे पाठ फोटो दिसतोय हो जा ना अध्यक्ष महोदय संतोष देशमुखला मारलेला अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून महोदय एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवले नाही हो इतका बेरहमीने मारला त्याला किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय व्हिडिओ कॉल कुणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय कुणाला दाखवलाय मी आता कुणाचं नाव घेणार नाही मी फक्त आका हा शब्द वापरला अध्यक्ष महोदय मी कुणाचं नाव घेणार नाही व्हिडिओ कॉल करून दाखवलाय हे बघेला कसं बदलतो हा कसा मोठ्या मोठ्याने ओळतोय आक्रोश करतोय रिंगण घेऊन रिंगणामध्ये घेऊन मारलाय अध्यक्ष महोदय सहा माणसं जर एक माणसाला बदाडीत असतील फायटरनी कोणत्या कोणत्या विविध हत्यारांनी काय करणारे जीवाच्या आकांताने मोठ्याने ओरडत राहिला अहो मला वाचवा मला वाचवा कोण वाचवायला आहे अध्यक्ष महोदय ही जी गँग आहे आसपासच्या गावामध्ये विचारला अध्यक्ष महोदय एखादी चांगलं लेकरू दिसलं तर ते त्याच्यावरती वक्र नजर टाकणारे सुद्धा हे सगळे लोक येतो कुणाची हिंमत होत नाही एखाद्याच्या लेकराची छेड काढली आणि कुणी भाऊ तिचा चुलता तिचा वडील कुणी काय बोलला की लगेच हातपाय मोडून टाकायचे अशा सुद्धा अनेक घटना ज्या रेकॉर्डवरती आलेल्या आहेत माझी विनंती आहे जे माननीय मुख्यमंत्र्यांना जे सर उदय ज्या धाक असलेला माणूस आहे आमचा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे सुद्धा तपासणी करावी आजपर्यंत जर कोण लोक यांच्या विरोधात पुढे आले नसतील त्यांच्या सुद्धा फिर्यादी घेतल्या पाहिजेत आणि त्या सुद्धा गुन्ह्यामध्ये हे लोक गेले पाहिजेत असं मत अध्यक्ष महोदय पाणी मागितलंय त्याला पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी केलंय त्याचाही व्हिडिओ काढला अध्यक्ष महोदय तो सुद्धा व्हिडिओ तपासला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सी च सांगत होतो मी जिल्ह्याचे सीएसने मला सांगितलं कोणत्याही व्यक्तीच्या अंगावर एक जर टोला बसला आणि धमनी म्हणजे आपली शिर जर तुटली तर दहा ते पंधरा एम एम किंवा एम एल किंवा वीस एम एल ब्लड त्या डेड बॉडीच्या याच्यामध्ये साठत मी म्हणलं याच्या बॉडीत किती साठलं होतं त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय दोन लिटर ब्लड साठलं होतं दोन लिटर मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके याला टाकल्या दोनशे ठोके एका माणसाला सहा माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय माणूस कसं राहणार अरे तुम्हाला फोनच करायचा होता तर ता टायरच्या खाली घालायचा त्याला एखादी गोळी घालायची कारण गोळ्या बिळ्या यांच्याकडे शंभर टक्के असणार अध्यक्ष महोदय बाराशे का तेराशे लायसन येतात आमच्या बीड जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्री महोदय लायकी नसणाऱ्यांकडे मी ती असं दाखवणारे म्हणजे इथं दिसत ना ते असं घालते पिस्तोलकडं लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आजच कलेक्टरला सांगा आणि या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्याव धाब्यावर बस आणि दहा रुपयात आणि बार करतेत वर आणि दुसऱ्यांना दाखवण्यासाठी लग्नात गेले तरी बी वर हात करतात आमच्याजवळ पिस्तोले असे बिनकामाचे ज्यांचे पिस्तोलचे लायसन असतील अध्यक्ष महोदय कशा कशा पद्धतीने घेतात हे मी मुख्यमंत्र्यांना खाजगी मध्ये सांगेल परंतु बाराशे ते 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 तेराशे लायसन मला वाटतं कोणत्या जिल्ह्यातून मुंबईत तरी आहेत का नाही कोणाल ठोब मुंबई सन्मान अध्यक्ष महोदय या ठिकाणी एकच्या एक चर्चेवर ती भाग घेत असताना परभणीची घटना अतिशय दुर्दैवी आहे जे सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी मयत झालेले आहेत त्यांच्यावरती जे जे जबाबदार असतील त्यांना त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करणार आहे आणि अध्यक्ष महोदय माझा जिल्हा आणि त्या जिल्ह्यातलं एक जे प्रकरण घडलेलं आहे हे अतिशय भयानक प्रकरण घडलेलं आहे अतिशय शुल्लक कारणावरून हे शुल्लक कारण नाही अध्यक्ष महोदय जी अहुदा कंपनी आहे या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी स्टेटमेंट केलंय दोन महिन्यापूर्वी त्यांना एका तालुक्यात बोलवून घेण्यात आलं होतं आणि तिथं सांगितलं होतं मागितलं होतं दोन कोटी रुपये आणि त्या दोन कोटी रुपयामधले काही मला वाटतं जो आवश्यक निधी होता तो दोन महिन्यापूर्वी दिला होता पण उरलेला आवश्यक निधी जो आहे तो मागण्यासाठी शुक्रवारी विष्णू चाटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष यांनी हे जे मुलं आहेत सुदर्शन घुले व इतर पाच हे मत्साजोगच्या त्या आहुदा कंपनीच्या अवादा अहदाणा नाही अवादा अवादा कंपनीच्या गेट वरती पाठवले गेट वरती पाठवल्याच्या नंतर ते दलित समाजाचा मुलगा होता वाचमन त्याला त्यांनी मारहाण केली मारहाण केल्याच्या नंतर पाचच मिनिटाच्या अंतरावर स्टँड वरती संतोष देशमुख हे सरपंच होते